नमस्कार मित्रांनो, lagnanantar Hoilach Prem या मालिकेत पुढील भागात असं दाखवलं आहे की नंदिनी ही जीवाला कंटिन्युअस फोन करत असते आणि जीवा खूपच दारू पिलेला असतो. जीवा काय फोन उचलत नसतो. नंतर ना तिथे पोलीस येतात आणि तो फोन उचलतात. तेव्हा नंदिनी कंटिन्युअसली बोलायला लागते की जीवा तुम्ही कुठे आहात, मी तुम्हाला किती फोन करते तरी तुम्ही फोन उचलत नाहीत, मला सांगा तुम्ही कुठे आहात. तेव्हा पोलीस म्हणतात त्यांना आम्ही ताब्यात घेतलं आहे, ते आमच्यापाशी आहेत, तुमचे मिस्टर खूप रस्त्यात दारू पित आहेत आणि आम्ही त्यांना अटक करत आहोत. तेव्हा नंदिनी त्यांना रिक्वेस्ट करते की प्लीज प्लीज त्यांना असं अटक वगैरे करू नका, तुम्ही कुठे आहात मला सांगा. तेव्हा पोलीस म्हणतात आम्ही गणेश चौकात आहोत. तेव्हा ती म्हणते ओके मी 10 मिनिटात तिथे पोहोचते. असं बोलून नंदिनी घरातनं निघते आणि गणेश चौकात 10 मिनिटात पोहोचते आणि पोलिसांना ती सांगत असते की प्लीज प्लीज तुम्ही त्यांना अटक करू नका. तेव्हा पोलीस म्हणतात तुमचं नाव काय? तेव्हा ती म्हणते नंदिनी देशमुख. तेव्हा ते म्हणतात अच्छा तुम्ही नंदिनी देशमुख आनंद निवासवाले ना? तेव्हा ते म्हणतात हां हां मीच मीच. तेव्हा पोलीस म्हणतात अहो आम्हाला सांगायचं ना आधी की तुम्ही आहात म्हणून. ते म्हणले तेव्हा पोलीस म्हणतात, दुसरे हवालदार पोलीस म्हणतात की अहो साहेब तुम्ही ह्यांना ओळखता होय? हो हो ओळखतो मी ह्यांना, ह्या आनंद निवासवाल्या ह्या गरजूंना हेल्प करतात आणि अनाथ लोकांना सांभाळतात, ह्यांचं खूप पुण्याचं काम करतात हे लोकं. आणि ते जीवाला म्हणत असतात एवढी चांगली बायको भेटली आहे तुला, तुला थोडीही कदर नाही, त्या बायकोची जरा किंमत कर. नंदिनी म्हणते की अहो त्यांचा काही फाईन लागला असेल तर सांगा तुम्ही भरते. तेव्हा पोलीस म्हणतात नाही नाही फाईन वगैरे काही नाही. असं बोलल्यानंतर ना नंदिनी कशी बशी त्याला गाडीत बसवते आणि घरी आणते. घराचा दरवाजा उघडताच दरवाजा वाजतो आणि तेव्हा पार्थ दचकन उठतो. बघतो तर काय जीवाला पकडलेलं असतं नंदिनीने आणि नंदिनी त्याला आत घेऊन येत असते आणि त्याला हेल्प करण्यासाठी पार्थ तिथे जातो आणि म्हणतो अरे जीवाने दारू पिली आहे. तेव्हा नंदिनी गप्प बसते आणि म्हणते प्लीज घरात कोणाला सांगू नका असं बोलते. आणि नंतर ना त्या दोघंही त्याला कसे बसे करून रूममध्ये नेतात आणि तेव्हा पार्थ तिला प्रश्न विचारतो हा कधीपासून दारू पित आहे, रोजच असा उशिरा येतो का? तेव्हा नंदिनी म्हणते नाही नाही ते आजच आलेले आहेत. आणि रोजच बोलल्यानंतर ना नंदिनीला आठवते की त्याने ह्या आधी पण ते दारू पिलेले आहेत, पण सांगणार काय, नंदिनी पार्थशी खोटं बोलते की नाही ते पहिल्यांदाच दारू पिल्यात आणि प्लीज हे घरात कोणाला सांगू नका असं ती बोलत असते. आणि पार्थला तर काही कळतच नसतं की जीवा नक्की असा का वागतोय. नंतर ना पार्थ म्हणतो ओके चालते मी जातो खाली, तुम्ही काळजी करू नका, मी कोणालाही सांगणार नाही असं बोलून पार्थ खाली जातो. आणि नंदिनी विचार करत असते की असं काय चालतंय ह्यांच्या मनात की हे दारू पिऊन येत आहेत आणि मला सांगत नाहीत.
आणि मला सांगायच्या ऐवजी दारूचा सहारा घेत आहेत, असं सगळा ती विचार करत असते. आणि इकडे पार्थी खाली येतो. पार्थ म्हणतो काय चाललं आहे ह्याचं, हा का असा वागतोय, माझ्याशीही नीट वागत नाही, असा दारू बिरू पिऊन येतोय. जीवा प्यायचा दारू कधीतरी कॅज्युअली, पण असं त्यांनी कधीच वागला नाही, असा पार्थ मनातल्या मनात विचार करत असतो आणि म्हणत असतो की त्यांनी तर नंदिनीशी लग्न केलेलं आहे आणि त्याच्या मनानेच केलेलं आहे, मग तो असं का वागतोय. आणि इकडे नंदिनी पण सेम विचार करत असते की नक्की चाललंय काय, हे असे का वागतायत, सारखे दारू वगैरे पिऊन येत आहेत. नंदिनीला खूप वाईट वाटत असतं, नंदिनीला खूप राग येत असतो. आणि नंदिनी मनातल्या मनात म्हणते मग लग्नच कशाला करायचं, असं वागायचं होतं तर, असं बोलून नंदिनी झोपून जाते. आणि इकडे आता सकाळ झालेली असते आणि रम्याने पार्थसाठी कॉफी घेऊन आलेली असते. पार्थसाठी कॉफी घेऊन आल्यानंतर ना ती पार्थच्या नाकापाशी कॉफी धरते आणि पार्थ वासाने उठतो आणि रम्या म्हणते घे घे पार्थ तुला कॉफी. तेव्हा पार्थ म्हणतो नको मला कॉफी. म्हणते घे रे, सकाळची पहिली बेड कॉफी तुझी फेवरेट आहे ना, म्हणून मी आणली आहे, असं बोलते. आणि पार्थ तिने एवढा आग्रह केला म्हणून कॉफी पितो आणि असं रिलॅक्स फील करतो. तेव्हा ती छान आहे का कॉफी, तेव्हा पार्थ म्हणतो हो हो छान आहे. असं बोलल्यानंतर ना रम्या त्याला म्हणत असते की तुझी सकाळची सुरुवात तर छान होती पण रात्रीची सुरुवात खूप खराब होते. तेव्हा तो म्हणतो काही नाही, होतं माझं सगळं छान. ते म्हणते नाही अरे पार्थ, तू रात्रभर या बेडवर झोपलेला असतो, या सोफ्यावर, तुझी पाठ किती दुखेल, एक काम कर तू माझ्या रूममध्ये झोपायचं असं बोलल्यानंतर ना पार्थ म्हणतो रम्या गप्प बस, तू काय बोलतेस तुला कळतंय का. तेव्हा रम्या म्हणते अरे तसं नाही रे, मी आईच्या रूममध्ये झोपते, तू माझ्या रूममध्ये झोप, ह्या हेतूने मी तुला बोलते. असं बोलल्यानंतर ना तो म्हणतो काही गरज नाही, मी इथे हॅपी आहे. असं बोलल्यानंतर ना तिथं आत्या आलेली असते ना, आत्या म्हणत असते रम्या तुझं काय चाललं आहे नक्की. आणि पार्थची उष्टी कॉफी रम्या पीत पीत बोलत असते की आता बघ मी काय करते ते. असं बोलल्यानंतर ना आत्या म्हणते तुझं काय चाललंय मला काहीही कळत नाही, असं सगळं चाललेलं असतं. आणि आता इकडे जीवा उठलेला असतो आणि तो त्याला काही आठवत नसतं, त्याला थोड्याफारच गोष्टी आठवत असतात. तो नंदिनीला विचारत असतो मी रात्री काय बोललो आहे का तुला, मला सांग, आणि तू माझ्यावर चिडली आहेस का, सॉरी मी दारू पिलो इथून, असं तो बोलत असतो आणि त्याचं खूप डोकं दुखत असतं. नंदिनी त्याशी काहीही बोलत नसते, नंदिनी न बोलताच निघून जाते. आणि जीवाला तर भीती वाटत असते की मी काय काव्याबद्दल रात्री दारूच्या नशेत बोललो का, हे सगळं जीवाला आठवून जीवा खूप व्यस्त अस्वस्थ होत असतो. सगळेजण डिनर करण्यासाठी खाली आलेले असतात आणि पार्थ रम्याला म्हणत असतो तुम्हाला ब्रेडला मी बटर लावून देऊ का, तेव्हा रम्या म्हणत असते काही गरज नाही. असं बोलल्यानंतर ना खाली सगळेच नाश्त्याला आलेले असतात आणि तिथं मानिनी येते आणि मानिनी म्हणते रात्री जीवा तुला यायला खूपच उशीर झाला. असं बोलल्यानंतर ना सगळेजण शॉक होतात. आणि आता नंदिनीला वाटत असतं की आईंना सगळं कळलं की काय, तेव्हा नंदिनी सावरून घेते विषय आणि म्हणते नंदिनी म्हणते, नाही नाही, मी होते त्यांच्यासोबत. आणि मी होते बोलल्यानंतर ना काव्या म्हणते, रात्रीचे हे दोघंजणं सोबत? आणि तेव्हा मानिनी म्हणते, रात्रीचे तुम्ही फिरायला गेलेला का, डिनर वगैरे केला का? ती म्हणते, हो हो, आम्ही डिनर केला. असं बोलल्यानंतर ना मानिनी म्हणते, छान छान, असेच फिरत राहा, एकमेकांना टाईम द्या. असं बोलल्यानंतर ना काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या उठते आणि म्हणते, पार्थ, आज आज तुम्ही मला क्लासला सोडा. मुद्दाम न काव्या म्हणत असते का तर जीवाला कळावा म्हणून. आणि म्हणते, पार्थ म्हणतो, हो हो हो, नक्की नक्की. आणि पार्थ खूप खुश झालेला असतो. तेव्हा काव्या म्हणते, तुम्ही मला गाडीत फोर व्हीलरमध्ये नका सोडू, तुम्ही मला बाईकवर सोडा. असं बोलल्यानंतर ना पार्थ जास्तच खुश झालेला असतो. आणि तेव्हा काव्या रूममध्ये जाते आणि विचार करत असते, असे कसं वागतोय हा जीवा, मला विसरलाय का? आधी तर भारी गप्पा मारायचा की मी तुझ्या खूप प्रेम करतो, मी तुला कधी विसरूच शकत नाही, असं तसं. हे सगळं ऐकून आठवून ती खूप अस्वस्थ होत असते आणि ती स्वतःशी स्वतःला सांगत असते, काय चाललंय, जीवा खरंच मला विसरला आहे का, खरंच तो ताईच्या प्रेमात पडला आहे का? हे सगळं इमॅजिन करून ती खूप अस्तव्यस्त होत असते आणि ती तिथून निघते आणि खाली येते. आणि इकडे पार्थ खूपच एक्साइट झालेला असतो, कारण की काव्या त्याच्या बाईकवर बसणार असेल. काव्या ती खाली येते आणि त्याला म्हणते की पार्थ काव्याला म्हणतो, चला मी बाईक छान धुवून स्वच्छ तयार ठेवली, बस आपण जाऊ. तेव्हा काव्या म्हणते, काही गरज नाही, जावा तुमचं तुम्ही, प्लॅन कॅन्सल आहे माझी, मी जाते रिक्षाने. असं बोलल्यानंतर ना पार्थ खूप नाराज झालेला असतो. आणि इकडे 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 जीवा म्हणत असतो की काय झालं आहे, तू का अशी वागतेस? आता पुढं काय होणार हे पाहण्यासाठी विसरू नका, लग्नानंतर होईलच प्रेम. धन्यवाद आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.